नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर आज तुमच्यासाठी खूप सुंदर साडी घेऊन आलेली आहे मी, तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा. मेकअप चांगला आहे का माझा? छान केले का मी मेकअप? छान केले ना? टिकली वगैरे मी पहिल्यांदाच अशी लावायला लागली टिकली. तर तुम्हाला आवडतं तर प्लीज लाईक करायला विसरू नका. आणि हां, जर तुम्हाला साडी जर आवडली ना तर प्लीज नक्कीच घ्या साडी, ठीक आहे? चला. इतकी सुंदर साडी मला आतापर्यंत नाही भेटली. त्याच्यावरची डिझाईन आणि कपडा आणि क्वालिटी एकच नंबर. कारण खूपच जड साड्या घालू घालून मी कंटाळून गेले होते. मला पाहिजे होती एकदम हलकी फुलकी साडी, त्याच्यामध्ये मी एकदम पातळ दिसली पाहिजे. तर ही मी ऑर्डर केली साडी, एवढी सुंदर दिसत होती आणि ती कपडा तर एवढा सुंदर, बाप रे बाप, खूपच सुंदर. तुम्ही नक्कीच घ्या ही साडी, मी तुम्हाला सांगते ही तुम्ही नक्कीच साडी घ्या आणि ट्राय करा. जर तुमच्या म तुमच्याकडे जर हळदी असेल तर ह्या हळदीमध्ये तुम्ही साडी घालून एवढं सुंदर दिसू शकता ना, सगळ्याहून हटके आणि सगळ्याहून झकास. तर ह्याची नक्की बघा तुम्ही किती सुंदर दिसत आहे. नक्की याचे खूपच छान एकदम काम केलेलं आहे, जास्त गजबज नाही, काहीच नाही, एकदम छान. आणि ब्लाऊजसुद्धा खूप छान आहे, एकदम भारी ब्लाऊज आहे, कॉटनचं ब्लाऊज आहे, नरम सूत कपडा आहे. यामध्ये तुम्ही आहे ना छोटीशी लेस घेऊन छान ब्लाऊज शिवलात ना, एकदम सुंदर गळा मोठा आणि छान लेस लावून मस्त शिवलात ना, खूपच सुंदर तुम्ही यामध्ये दिसणार आहात. आणि कपडा इतका छान आहे ना, आणि ब्लाऊज पण खूप मोठा आहे. तुम्ही जसं मला तसं तुम्ही ब्लाऊज शिवू शकता तुम्ही ह्याचा, आणि डिझाईन पण खूप छान करू शकता गळ्याची, खूप छान आहे कपडा. तुम्ही बिंदास घ्या ही साडी, खूप छान आहे. तर ह्या साईडला मी हे कपडा त्यांनी हे ब्लाऊज साईडला ठेवते. मी ना साडी बघून थोडीशी येडीसारखी झाली मी, कारण मला साडी खूपच आवडली. मला ना साड्या खूप असं हेवी हेवी घालून ना मी कंटाळून गेले होते खूप साड्या. तर मला ही साडी इतकी छान भेटली ना, याचा कपडा एकदम नरम सूत आणि याची डिझाईन ना मला फार आवडली हो खरंच. ह्याचा पदर वगैरे खूप खूप सुंदर आहे. साडी एवढी झकास दिसायला लागली ना, तुम्ही जर हळदीमध्ये घातली ना साडी, हळदीतच नाही दुसरी कुठे पण घालून गेलात ना पार्टीमध्ये वगैरे, तरी पण तुम्ही खूपच सुंदर दिसणार. तुम्हाला हे कलर कुठेही पण कुणाला पण सूट होणार. तुम्ही नक्कीच ट्राय करा, ही साडी घ्या. आणि मी ही तुम्हाला घालून दाखवते की ही साडी कशी दिसते कशी नाही. खूपच सुंदर आहे, मला तर खूप आवडली खरंच. तर चला तुम्हाला घालून दाखवते. तर ही बघा ही साडी किती सुंदर दिसायला लागली आणि एकदम असं वाटणं पण गेले की अंगावर साडी आहे की नाही, एवढा पातळ कपडा आहे, मग ते नरम सूत कपडा आहे, खूप छान डिझाईन पण आहे, एकदम झगमग नाही, काहीच नाही, एकदम स्लिम एकदम. आपण मी बघा की <laughs> मला असं वाटणं गेले की माझं वजन असं अचानक कसं काही कमी झालं आहे तेव्हा, तर असं मला फील झालं. पण साडी खरंच खूप सुंदर आहे, मला खूप आवडली. आणि ह्यामध्ये मी साडीमध्ये आहे ना खूप सुंदर दिसत होते.
तर मिस्टरांना सुद्धा माझ्या व्हिडिओ कॉल करून दाखवले तर नवरा बोलते की अरे तू कशी एवढी पातळ झाली. त्यांना काय माहिती आहे की साडीची कमाल आहे. कारण कसं आपण जास्त जड साडी जर घातली ना तर त्यामध्ये आपलं वजन पण जास्त दिसते की नाही, आणि पातळ साडी घातली तर आपलं फिगर पण छान दिसते. तर ही साडी तुमच्यासाठी परफेक्ट आहे, तुम्ही नक्कीच घ्या. ह्याची लिंक मी कमेंटच्या खाली टाकते, तुम्ही त्यामध्ये जाऊन तुम्ही ही साडी घ्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. जास्त महाग नाही काय नाही, एकदम स्वस्त साडी आहे, एकदम परफेक्ट साडी तुम्हाला तुमच्या कलरवर सूट होईल. गोरे असो सावळे असो कसा तुमचा कलर असू द्या, हे कलर तुम्हाला सूट होणार. तर चला, तुम्हाला ही साडी जर आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की अजून असेच भरपूर साड्या तुमच्यासाठी मी घेऊन येऊ का, काय करू कसं करू, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी नवीन सुरुवात केली आहे, तुमच्यासाठी नवीन नवीन छान छान साड्या मी घेऊन येणार आहे. तर प्लीज लवकर लवकर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर चला बाय, काळजी घ्या.